खरं म्हणजे गजानन सुद्धा बिनविरोध येण्याच्या लायकीचाच माणूस आहे. समोरचा माणूस इकडूनच फोडून नेला, म्हणजे त्यांच्याकडे राष्ट्रवादीकडे उमेदवारच नव्हता. पण वाईट या गोष्टीचं वाटतंय की ज्या माणसाला आम्ही डोळे झाकून ताकद दिली, कर म्हटलं काम कर, अचानक तिकडे जातो काय? अरे त्याला आठवण मी करून देत होतो, तुझ्या पत्नीचं निधन झाल्यावर तिच्या अंत्यविधीला सुद्धा जाऊ देऊ नका, अशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त लावून टाकला होता की त्याला तिथे पोचू द्यायचा कार्यक्रम त्यांनी थांबवला होता. कसा बसा तो त्या आपल्या पत्नीच्या अंत्यविधीला कसा पोचलाय तुम्हाला माझ्या तुम्हाला जास्त माहीत असेल. हे राजकारण आहे काही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांनी तयार केला, गजानननी मदत करून सगळं तयार केला. तोही पुतळ्याचं राजकारण किती झालं हे तुम माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती. हे राजकारण आहे का? हे सगळी पद्धतीचे राजकारण, दर्जाहीन काम जे चालू आहे हे गावात तुम्हाला पटतंय का? पटतंय का? जे चुकीचं चाललंय, प्रत्येक घरात भांडण लावायची, प्रत्येक गावा गावामध्ये ग्रामपंचायत कटकटी करायच्या, सगळ्या गावात नाही ते धंदे करायचे आणि त्याला लोकांस वेठीस धरायचं, त्याला धमकवण्यात येतं. अशा प्रकारचं राजकारण तुमच्याकडे तुम्ही फार दिवस पाहिलेले आहे. आता हल्ली नवीन पॅटर्न झाला आहे राजकारणात, तुमच्यापासून सुरुवात इकडून लोह्यापासून आहे. बाप एका पक्षामध्ये, पोरगी दुसऱ्या पक्षामध्ये, अजून तिसऱ्या तिसऱ्या पक्षामध्ये, म्हणजे पाच पक्षात पाच माणसं. मला काही कळलं नाही मग कसं करतात. आणि उद्या प्रचार करायची वेळ तर पाचीचा वेळ, या वळणात वेगळा प्रचार, त्या वळणात वेगळा प्रचार, तिकडे वेगळा प्रचार. ही पद्धत मला काय तुमची नवीन पॅटर्न आहे, म्हणजे लोह्याचा नवीन पॅटर्न आता राज्यामध्ये होऊ घातलाय की पाच माणसं पाच पक्षात, सत्ता कोणाची हो? आमचं आमचं सरशी. हे हाणून पाडा, आम्ही बिलकुल साथ देणार नाही. जाहीरपणे सांगतो, कोणी पाच पाच पक्षात पाच माणसं ठेवली असतील अशा पद्धतीने राजकारण आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये खपून घेणार नाही. हा व्हिडिओ काढा आणि त्यांना दाखवा मी काय बोललोय. संध्याकाळी व्हिडिओ जाणारच आहे, लाईव्ह आहे, घेता घेता लाईव्ह आहे. लोह्याला हे पाहिजे. मी काय म्हणलो, पाणी घेता घेता म्हणलं तरी म्हणलं, घेता घेता म्हणलं असं पाणी पिता पिता म्हणलं, जाऊ दे त्याला काय करायचं. अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे, मग बापाच्या नावावर राजकारण करतायत. अरे माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून त्याची आम्ही आजही, माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून आजही मी त्यांचं नाव कुठे बुडू देणार नाही. त्यांच्या नावावर पुढे सुद्धा त्यांची पुण्याई, त्यांनी केलेलं काम जनमानसामध्ये असलेली प्रतिमा पुढे घेऊन शंकरराव चव्हाण अजरामर झाले, त्याच पद्धतीने आम्ही पुढे काम घेऊन या राज्याच्या भल्यासाठी, चांगल्या कामासाठी मी केलं. आता तुमचं कोणी काय झालं नाही ना, मी काय करू?
मी दोषी आहे का त्याला? तुमची पुण्याई बापाची वापरू शकत नाही हा भाग वेगळा, मी काय करू त्याला? जाऊ द्या, सोडू द्या, ते ते बोलायचं ना आपल्याला. आणि माझं नाव घेतल्याशिवाय कामही होत नाही. मुंबईला गेलो, साहेब अशोक चव्हाणासमोर मला काय करता येईना हो, जास्त पैसे द्या. अरे मी काय करतोय आहे तुम्ही माझं नाव तिथे मंत्रालयामध्ये पाच वेळा तर घेते बाबा, प्रत्येकाकडे घेते, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण. समोरच्या माणसाला खरंच अशोक चव्हाण एवढा त्रास देऊन आला, म्हणून काय त्रास दिला रे बाबा, कुठेच नाही. अरे आठवा ते दिवस ज्या वेळेस तुम्ही आमच्या दरवाजावर उभं राहत होता वर्ष महिने महिने, काय करा मला माहिती आहे सगळं. जाऊ द्या ते, जाऊ सोडून द्या. मी तो मला रात्र वैऱ्याचे मिळून काम करा, एकोप्याने काम करा. याला फोड प्रत्येकाने गडी असा हुशार आहे, तुझ्या घरात काय विकनेस आहे, तुझं कोणाशी पटत नाही, कल्याणशी पटत नाही, मग कल्याणला फोडा, याच्या याची जमत नाही त्याला फोडा. तुमचा आता तुम्ही व्यवस्थित झाला, व्यवस्थित लोक, देर आहे दुरुस्त आहे.